धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघातर्फे धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. त्यात माननीय जिल्हाधिकारी व शिक्षण अधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तथा राज्य उपाध्यक्ष श्री आर व्ही पाटील, टीडीएफचे श्री संजय पवार, शिक्षक परिषदेचे महेश मुळे, नितीन ठाकूर, माध्यमिक शिक्षक संघाचे राजेंद्र भदाणे, शिक्षक भारतीचे विनोद रोकडे, ज्युनियर कॉलेज सतीश पाटील यांसह धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे मार्गदर्शक B K Nandre, Vijay Borse, S B Suryavanshi, S R Patil, सचिव उदय तोरवणे दिसून येत आहेत. प्रमुख मागण्या याप्रमाणे आहेत. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता शासन निर्णय रद्द करून मागील अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही करावी. राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी भरतीबाबत दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक यांनी काढलेले पत्र रद्द करून पदभरतीस मान्यता देण्यात यावी. शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा केली जावी. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित अंशतः अनुदानित नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार घोषित केल्याप्रमाणे टप्पा वाढ त्वरित देण्यात यावी. वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगाच्या वेतनावर मिळावे.
अध्यक्ष धुळे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ धुळे, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ धुळे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्याध्यापक संघ महामंडळाच्या वतीने महाराष्ट्रभर राज्यभर मोर्चे काढले जात आहेत, धरणे आंदोलन होत आहे आणि या सर्व आंदोलनाच्या मागे आमच्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत याच्यामध्ये जे काही मराठी शाळांची आज जी अवस्था झालेली की आज मराठी शाळा शेवटचा घटका मोजत आहेत आणि शासनाच्या जाचक अटींमुळे शिक्षक भरती होत नाही, शिक्षक कर्मचारी भरती होत नाही. याच्यामध्ये सर्वात मुख्य अडचण आणि पहिली जी मागणी आमची आहे की अगदी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही शिक्षकेतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काही संच मान्यता सुधारित शासन निर्णय शासन निर्णय घेतलेला आहे तर तो रद्द झाला पाहिजे. कारण वीसच्या आत जर विद्यार्थी संख्या असेल तर त्या वर्गाला शिक्षक मिळणार नाही, शून्य शिक्षक मिळणार आहे. याच्यामुळे डोंगराळ भाग असेल, अतिदुर्गम भाग असेल किंवा आदिवासी भाग असेल, अल्पसंख्याक शाळा असतील, तिथं मात्र शिक्षकांना अभावी तो वर्ग विद्यार्थी संख्या अभावी तो बंद पडणार आहे आणि म्हणजे पर्यायी शाळा बंद पडणार आहे. अशा अनेक शाळा बंद पडणार आहे. दुसरी जी आमची मागणी आहे की अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी की आपल्या राज्याचे शिक्षण संचालक यांनी एक पत्र काढलेलं आहे की शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जे म्हणजे ग्रंथपाल असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, लिपिक संवर्गाची भरती यापुढे करता येणार नाही, त्यालाही बंदी दिलेली. आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये तर अकरा डिसेंबर दोन हजार वीसला एक शासन निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये आता कायमस्वरूपी चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजे शिपाई हा वेतन श्रेणीवर लावला जाणार नाही, तो मानधनावर लावला जाईल. अशा ज्या काही जाचक अटी त्या रद्द झाल्या पाहिजे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांची भरती वर्षातून दोनदा झालीच पाहिजे. याच्या पुढचा मुद्दा आमचा की ते काही खडूपळ्यांसाठी वेतनेतर अनुदान शाळांना संस्थांना मिळत होतं, तर ते सातव्या वेतनाप्रमाणे नियमित मिळालं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची आमची मागणी की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ते आमचे टप्पा अनुदानावर काही शिक्षक शिक्षक कर्मचारी होते, विनाअनुदानित शिक्षक शिक्षक कर्मचारी होते, ज्यांची नियुक्ती एक अकरा दोन हजार पाच पूर्वी झालेली आहे, ती विनाअनुदान येत असो का औषध अनुदान येत असो, यांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जो काही टप्पा वाढ अनुदानाचा आदेश झाला होता त्या संदर्भात परवा शासनाने जाहीर केलेले, तर तर त्वरित त्या पद्धतीने पुढच्या टप्प्यात अनुदान सर्व महाराष्ट्रातल्या शाळांना मिळावं अशी मागणी आमची आहे. त्यासाठी आजचं सर्व आंदोलन आहे. धन्यवाद.